राजकारण म्हणजे तडजोड, विकास आणि लोकसेवा असं जरी म्हणलं जात असलं तरी प्रत्यक्षात या तिन्ही गोष्टी केवळ भाषणापुरत्याच राहतात, असं चित्र सध्या बीड जिल्ह्यात पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात बीडमध्ये आंदोलनाचा पेटलेला भडका याचं ताजं उदाहरण ठरतोय. विशेष म्हणजे हे आंदोलन कुठल्या विरोधी पक्षाकडून नाही तर सत्ताधारी महायुतीमधील कार्यकर्त्यांकडूनच झाले. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. बीड विधानसभा मतदारसंघात काम होत नसल्याची तक्रार आता सत्ताधारीच करत आहेत. महायुतीमधील पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. त्यांच्या आरोपाचं लक्ष होतं बीडचे आमदार संदीप क्षीरसागर. आरोप असा की गेल्या अनेक महिन्यांपासून विकास कामे केवळ तोडीपाणी करण्याच्या हेतूने थांबवली जात आहे. जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची महत्त्वाची कामे प्रलंबित ठेवण्यात आली आहेत. विकासाच्या नावावर शेकडो फायली दाबल्या जात आहेत. हे सगळं होतं एका आमदाराच्या दबावामुळे, असा दावा आंदोलनकर्त्यांनी केला. या आंदोलनात सर्वात गंभीर आरोप केला गेला तो तीन सरकारी अधिकाऱ्यांवर. कार्यकारी अभियंता तोंडे, उपअभियंता बोराडे आणि कनिष्ठ अभियंता ठाकूर या तिन्ही अधिकाऱ्यांवर आरोप करण्यात आला की ते संदीप क्षीरसागर यांच्या घरगड्यासारखे वागतात. म्हणजेच हे अधिकारी जिल्ह्यातील लोकांच्या प्रश्नांपेक्षा आमदाराच्या सूचनांना अधिक महत्त्व देतात. प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व अपेक्षित असतं. मात्र या तिन्ही अधिकाऱ्यांवर असा आरोप करण्यात आला की त्यांच्याकडे मंत्री, पालकमंत्री अजित पवार यांचे फोन गेले तरी ते दुर्लक्षित केले जातात. जनतेच्या कामांना हरताळ फासला जातोय आणि कोट्यावधींच्या कामामध्ये टक्केवारीची मागणी होत असल्याचे आरोपही आंदोलनकर्त्यांकडून मांडण्यात आले. हा प्रकार खास आहे कारण हे आंदोलन विरोधी पक्षाकडून नव्हे तर सत्ताधारी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडूनच करण्यात आलं आहे. ज्यांच्या हाती सत्तेची चावी आहे तेच जर रस्त्यावर उतरले तर प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं काय चाललंय असा प्रश्न निर्माण होतो. आंदोलनकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की निवडणुका तोंडावर असल्याने मतदारसंघात विकास कामे मार्गी लागणं गरजेचं आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीत कामांना गतीच मिळत नाही. प्रत्येक कामासाठी राजकीय दबाव आणि आर्थिक व्यवहार आवश्यक असल्याची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनीच आता रस्त्यावर उतरून निषेध नोंदवणं गरजेचं झालंय. तोडीपाणी हा शब्द ग्रामीण महाराष्ट्रात राजकारणाचं दुसरं नाव झालंय. एखाद्या भागात कुणाचा राजकीय दबदबा निर्माण होऊ नये म्हणून विरोधी गटांचा किंवा सत्ताधारी गटाचं काम अडवून ठेवणं ही राजकीय नीती नवी नाही. मात्र ही नीती विकासाच्या मार्गात अडथळा ठरते. याचाच प्रत्यय बीड जिल्ह्यात दिसतोय. सार्वजनिक पायाभूत सुविधांचं काम, जिल्हा परिषद मधील लहान मोठी योजना, रस्ते, पाणी पुरवठा, शाळा कॉलेज इथपासून आरोग्य सेवेपर्यंत अनेक बाबतीत ही कामं थांबवली गेली आहेत. आणि आंदोलनाचं एक महत्त्वाचं अंग आहे ते म्हणजे हे आंदोलन केवळ संताप व्यक्त करण्यासाठी नव्हतं, तर या माध्यमातून संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात पालकमंत्री अजित पवार यांच्या कानावर हे सर्व घालण्याचा उद्देश होता. आंदोलकांचा असा विश्वास आहे की पालकमंत्री जर यामध्ये हस्तक्षेप करतील तरच कामांना चालना मिळू शकेल, अन्यथा निवडणुकांच्या तोंडावर ही कामं अडकलेली राहिल्यास जनतेसमोर तोंड दाखवणंही कठीण होईल. राज्यात आगामी महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. प्रत्येक गटातील नेते, कार्यकर्ते आपापल्या क्षेत्रात सक्रिय झाले आहेत. सध्या झालेले आंदोलन म्हणजे एक प्रकारचं राजकीय दबावाचं शस्त्र आहे. यामार्फत सत्ताधारी गट स्वतःची बाजू मजबूत करण्यासाठी प्रशासनावर आणि विरोधी आमदारांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र यातून जनतेचा विकास होईल की राजकीय हितसंबंधाचीच पुन्हा कोंडी होईल, हे येणारा काळच ठरवेल. शेवटी मात्र एवढंच म्हणता येईल की लोकशाहीमध्ये आंदोलन हा एक हक्क आहे, पण जेव्हा सत्ताधारीचा हक्क वापरतात तेव्हा प्रशासन, आमदार आणि सत्ताधाऱ्यांमधील संवाद तुटल्याचं चित्र स्पष्ट होतं. बीड जिल्ह्याचा विकास यामध्ये गहाण ठेवला जाऊ नये हीच अपेक्षा. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.